अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय आहे. काही वर्षापूर्वी रुग्णालय व महाविद्यालय विभागातील भंगार वर्षभर साठा करून वर्षाला एकदाच त्या भंगार साहित्याचा जाहीर लिलाव करण्याची पद्धत होती. मात्र काळ बदलला. प्रत्येक काम ऑनलाईन झाल्याने प्रत्येक शासकीय कार्यालयात कामकाज असो की खरेदी विक्री ऑनलाईन सुरू झाली आहे. ऑनलाईन कधी लिलाव झाला कोणालाही समजत नाही. एवढेच नाही तर बोली बोलणाऱ्यालाही समजत नाही. त्याचे कारण म्हणजे वेबसाईटची की असते, त्या कीशिवाय कोणालाही त्या वेबसाईटवर काय चालले समजत नाही. आता भंगार घेणारे कशाला ऑनलाईन पाहत बसतील? हा व्यवसायसुद्धा करोड रुपयामध्ये गेल्याने भंगार खरेदी करणारे लाखो रुपयाच्या गाडीत फिरतात. एवढा प्रपंच सांगण्याचे तात्पर्य एवढेच की अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील मेडिसिन विभागाअंतर्गत I C U आहे. हा I C U अत्याधुनिक बनवण्यासाठी राज्य शासनाने करोडो रुपयाचा निधी दिला आहे. हा निधी मिळवण्यासाठी केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी यथोचित अथक प्रयत्न कर केल्यामुळे तब्बल पंधरा कोटी रुपयाचा निधी आला. त्या I C यूचे काम करणाऱ्या एजन्सीच्या कर्मचाऱ्यांनी मेडिसिन विभागाच्या I C यूमधील जुने साहित्य काढून वार्डातच फेकून दिले होते. वार्डात अडचण होत असल्याने या विभागाचे विभागप्रमुख डॉक्टर सिद्धेश्वर बिराजदार यांनी सदरील भंगारचे साहित्य वार्डाबाहेर टाका म्हटले तर कंपनीच्या कामगारांनी या भंगार साहित्याची साहित्याला थेट रुग्णालय परिसराच्या बाहेरची वाट दाखवली. दुसरा टेम्पो जाताना सुरक्षा रक्षकांनी व काही सामाजिक कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांच्या ही बाब नजरेस पडताच त्यांनी डीन सुप्रिटेंडंटच्या ही बाब कानी घालताच चौकशी झाली. रुग्णालय प्रशासनाच्या निर्देशानंतर सुरक्षा विभागातील अधिकाऱ्यांनी सदरल घटनेची तक्रार अंबेजोगाई शहर पोलीस ठाण्यात दिली असल्याचे समजते. रुग्णालय परिसरातून अशाच भंगार चोरीच्या घटना सतत घडत असल्याने रुग्णालय प्रशासनाने वेळीच अशा प्रकारासंदर्भात गंभीर दखल घ्यायला हवी, अन्यथा काळ सोकावेल. नियम सांगतो, एखाद्या वार्ड अथवा इमारतीची दुरुस्ती करताना निघालेले भंगार हे भांडार कक्षात जमा करून रीतसर जमा पावती घेणे बंधनकारक असताना या भंगार साहित्याची विल्हेवाट कुणाच्या आदेशानुसार लावण्यात आली? कारण हा कायदेशीर गुन्हा समजला जातो. या प्रकरणात काय कार्यवाही होते हे पाहावे लागेल.